हाय मंडळी, नमस्ते. आता मी बनवत आहे uttappa recipe. बघा, मस्त असं उत्तप्पा झालेलं आहे. प्रथम घेतलं इडलीचं बेटर, त्याचंच मी उत्तप्पा करते. त्यामध्ये भरपूर सारा कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर छान असं मिक्स करून घेऊया. आता मी वरून फोडणी देणार आहे. त्यासाठी फोडणी बघा, फोडणी देत आहे. त्यासाठी मी प्रथम तेल भांड्यामध्ये आणि त्यानंतर जिरे, थोडे जिरे छान तडतडून द्यायचे आहेत. बघा, मस्त असे फुलले की मी त्या बेटरमध्ये ॲड करणार आहे. छान अशी जिऱ्याची फोडणी दिली आहे. वरून फोडणी दिल्याच्या नंतर छान असे मिक्स करून घेऊया बेटर. आता मी हे भिड्यामध्ये बनवते. बघा, उत्तप्पा हा भिड्यामध्ये बनवते. त्यासाठी प्रथम ब्रशने तेल असं लावल्यानंतर चमच्याने छान असं स्प्रेड केलेलं आहे, सोडलेलं आहे बघा तेल जरा. आता मी बेटर ॲड करते, उत्तप्पाचं टाकते भिड्यामध्ये. थोडंसं स्प्रेड करूया आपण, हाताने स्प्रेड करू शकतो. आणि चमच्याने थोडं त्याच्यावर तेल सोडत आहे बघा. आणि थोडा वेळ झाकण ठेवते. मस्त असं तेल सोडून झालं की थोडा वेळ झाकण ठेवणार. बघा मस्त असं, आणि भिड्यामध्ये लगेच पटकन सुटतो, ही छानही होतो उत्तप्पा. बघा, ते एक साईड मी पलटी करून घेते. बघा, मस्त असं क्रिस्पी झालेली आहे ती एक साईड. बघा, दोन्ही साईड छान अशा शिजून घेऊया. मस्त असा उत्तप्पा तयार. आणि चटणी केली होती मी खोबऱ्याची. बघा, छान अशी चटणीही घट्ट झाली होती. मस्त असा उत्तप्पा संध्याकाळी नाश्त्याला बनवला होता. मस्त असा uttappa recipe तयार.